Animals and their young ones. Cat, kitten, मांजर, मांजराचे पिल्लू. डॉग, पपी, कुत्रा आणि कुत्र्याचे पिल्लू. लायन, कब, सिंह, सिंहाचा छावा. हेन, चिकन, कोंबडी, कोंबडीचे पिल्लू. काऊ, काफ, गाय आणि गाईचे वासरू. शीप, लॅम्ब, मेंढी, मेंढीचे कोकरू. हॉर्स, फोल, घोडा आणि घोड्याचे शेंगरू. डक, डकलिंग, बदक, बदकाचे पिल्लू. गूज, गॅझलिंग, हंस, हंसाचे पिल्लू. डिअर, फॉन, हरिण, हरणाचे पाडस. गोट, किड, शेळी, शेळीचे कोकरू. Thank you.